आळशीपणाचा भार. एका छोट्याशा गावात मिठाचा एक व्यापारी राहत होता. त्याचा व्यवसाय साधा होता, पण मेहनतीचा होता. दररोज तो गावाबाहेरील गोदामातून मीठ आणायचा आणि गावातील दुकानात विकायचा. या कामासाठी त्याच्याकडे एक गाढव होते. गाढव मजबूत होते, पण फारच आळशी स्वभावाचे होते. काम टाळण्यासाठी नवनवे उपाय शोधणे हेच जणू त्याचे रोजचे ध्येय बनले होते. व्यापारी रोज सकाळी मोठ्या गोणीत मीठ भरून गाढवाच्या पाठीवर ठेवायचा आणि दोघे मिळून दुकानाकडे निघायचे. गोदाम आणि दुकान यांच्यामध्ये एक नदी लागायची. नदीवर एक छोटासा पूल होता. एके दिवशी पुलावरून जाताना गाढवाचा पाय घसरला आणि ते थेट नदीत पडले. व्यापारी घाबरला, पण कसाबसा त्याने गाढवाला बाहेर काढले. नदीच्या पाण्यात भिजल्यामुळे मीठ विरघळले होते. गाढवाच्या पाठीवरील ओझे खूपच हलके झाले होते. हे लक्षात येताच गाढवाच्या मनात एक भयानक कल्पना आली. जर रोज नदीत पडलो तर माझं ओझं हलकं होईल आणि मला कमी त्रास होईल, असे ते मनात म्हणाले. त्या दिवसापासून गाढव रोज मुद्दाम त्या पुलाजवळ येतात नदीत पडू लागले. रोज मीठ विरघळायचे, ओझे हलके व्हायचे आणि गाढव खुश व्हायचे. काही दिवस व्यापाऱ्याला काहीच कळले नाही, पण रोज रोज होत असलेली हीच घटना पाहून त्याला गाढवाची चलाखी समजली. व्यापारी फार शहाणा होता. तो रागावला नाही, ओरडला नाही. उलट त्याने शांतपणे एक निर्णय घेतला. पुढच्या दिवशी त्याने गोणीत मिठाऐवजी कापूस किंवा ऊन नाही तर रुई, जी कापसासारखी जड वस्तू, भरली. नेहमीप्रमाणे गाढवाच्या पाठीवर गोणी ठेवून तो निघाला. पुलाजवळ येताच गाढवाने पुन्हा नेहमीप्रमाणे मुद्दाम नदीत उडी घेतली. पण यावेळी घडले मात्र वेगळेच होते. रुई पाण्यात भिजताच हलकी होण्याऐवजी अनेक पटींनी जड झाली. गाढव पाण्यातून बाहेर आले, पण पाठीवरील ओझे इतके जड झाले होते की त्याला उभे राहणेही कठीण झाले. चालणे तर दूरच. त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. आळशीपणा आणि चलाकी यांचा परिणाम किती भयानक असू शकतो हे त्याला त्या क्षणी समजले. त्या दिवसानंतर गाढवाने कधीच काम चुकवण्याचा प्रयत्न केला नाही. नदी आली तरी ते सरळ पुलावरून चालू लागले. मेहनत करून काम करण्यास योग्य आहे हे त्याच्या लक्षात आले. शिकवण: आळस आणि फसवणूक क्षणभर सोपी वाटते, पण शेवटी त्याचाच भार अधिक जड होतो. मेहनत आणि प्रामाणिकपणा हाच खरा मार्ग आहे.